बीडमध्ये शिवसेनेच्या युवक अध्यक्षांनी एका वाल्मिकी समाजाच्या पोराचा मर्डर केला आणि अख्खं पोलीस प्रशासन त्या शिवसेनेच्या युवक अध्यक्षाला वाचवण्याच्या मागे. ही परिस्थिती आज पण आहे. आणि म्हणून जेव्हा कोणतरी हरामखोर आपल्याला विचारतो अजून किती वर्ष आरक्षण पाहिजे, छाती ठोकपणे त्याला म्हणा की हरामखोरा, जोपर्यंत तुमचा जातीवाद बंद होत नाही तोपर्यंत आम्ही आरक्षण तर नसतो सोडत. तेरे को जो उखाडना है उखाड ले. आणि म्हणून जाता जाता मी आपल्या सर्वांसमोर एवढंच म्हणणार आहे की या येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना एकत्र येऊन लढायचंय, आरक्षण टिकवून ठेवण्यासाठी लढायचंय, आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी लढायचंय आणि आजपर्यंत आपण जे कमवलंय ते टिकवून ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी पण लढायचंय. तुम्ही माझ्या बरोबर असाल की नसाल, मी एकटा असेल, मला फरक